नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिल्ली सरकारमध्ये किती घोटाळे आले आणि गेले याची आता गणती ठेवणं लोकांना कठीण होत आहे. आणि ह्याच प्रकरणामध्ये शराब घोटाळा ज्याचं वर्णन टीव्ही चॅनेलवर करतात किंवा दारू घोटाळा, त्याच्यामधल्या भ्रष्टाचाराची झळ जी आहे ती आता मुख्यमंत्री पदापर्यंत पोचल्यामुळे एकवीस मार्च रोजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील अटक करण्यात आली होती. त्यांना तिहार जेलमध्ये ठेवलं होतं. एकवीस मार्च पासून या सद्गृहस्थांनी कित्येक वेळा कोर्टाकडे धाव घेतली आणि कसंही करून तुरुंगातून आपल्याला बाहेर कसं पडता येईल यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यांच्या प्रयत्नांना या ना त्या कारणामुळे यश येत नव्हतं. परंतु दहा मे रोजी मात्र त्यांचे वकील यांनी जोरदार युक्तिवाद करत सांगितलं की ते पक्षाचे प्रमुख आहेत. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक ही महत्वाची निवडणूक आहे. तिहार जेलमध्ये त्यांना सरकारने राजकीय आकसामधून टाकलेला आहे, जेणेकरून त्यांना निवडणुकीमध्ये प्रचार करता येऊ नये. तेव्हा त्यांना प्रचार करण्यासाठी तरी न्यायालयाने मुभा द्यावी आणि त्यांना मोकळं सोडावं अशी विनंती करण्यात आली. त्यांच्या वकिलांनी ही देखील हमी घेतली की या सर्व काळामध्ये केजरीवाल हे दिल्ली सरकारच्या कुठल्याही कामकाजामध्ये ढवळाढवळ करणार नाहीत, दखल देणार नाहीत, आपल्या ऑफिसमध्ये जाणार नाहीत वगैरे वगैरे. अशा प्रकारची हमी आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यांचा अर्ज मान्य करायचं ठरवलं. अर्थात जे ॲडिशनल सॉलिसिटर जनरल तिथे होते त्यांनी बरेच प्रयत्न करून ही सगळी जी ऑर्डर आहे ती थांबवण्याचा प्रयत्न केला, उत्तम युक्तिवाद केला, परंतु कोर्टाने आपण म्हणतो तसं मन बनाया था त्याप्रमाणे केजरीवाल यांना बेल दिला आणि केजरीवाल यांनी त्यांची सुटका दहा मे रोजी केली जावी असं सांगितलं. त्यानंतर मात्र एक जून नंतर एक जून हा मतदानाचा दिवस आहे, शेवटची फेरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची. त्यानंतर केजरीवाल यांनी पुन्हा एकदा स्वतःला तिहार जेलमध्ये सबमिट करावं असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा जो गवगवा करण्यात आला, गाजावाजा झाला, बाहेर आल्यानंतर केजरीवाल यांनी दमदार भाषण ठोकलं आणि मोदी हे कसे तानाशाह म्हणजे हुकुमशाह आहेत त्याच्याबद्दल त्यांनी कडवट टीका केली. आपल्यावरती झालेल्या अन्यायाचा डिमडिम वाजवण्यामध्ये केजरीवाल कुठेही मागे पडणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. या सर्व प्रकरणामध्ये मित्रांनो काही लोक जे आहेत त्यांच्या एकंदरीतच मनाला प्रचंड धक्का बसलेला आहे. आणि ही जी मंडळी आहेत ती एक प्रकारची सात्विक मंडळी आहेत की इतका मोठा भ्रष्टाचार केल्यानंतर खरं म्हणजे उशिरानेच त्यांना तुरुंगात टाकलं गेलेलं होतं आणि तरी सुद्धा कोर्टाने मात्र कुठल्या ना कुठल्या फुटकळ कारणासाठी म्हणून त्यांना बाहेर सोडलेलं आहे. ही बाब जी आहे ती लोकांच्या जिव्हारी लागलेली आहे. एखादा गुन्हेगार असतो, त्यांनी गुन्हा करावा, आतमध्ये जावं आणि मग आता मला निवडणूक प्रचार करायचा आहे म्हणून मला सूट द्या म्हणून अर्ज करावा, हे सगळं कुठे बसतं? केजरीवाल यांची जी केस आहे ती केस महत्वाची अशी ठरली गेली की त्यांनी सांगितलं मी मुख्यमंत्री आहे आणि मी पक्षाचा प्रमुख आहे आणि म्हणून मला हा अधिकार दिला जावा. आता हे जे आर्ग्युमेंट आहे त्याच्यामध्ये केजरीवाल म्हणजे कोणीतरी विशेष व्यक्ती आहे, ज्याला आपण म्हणतो की कायद्यासमोर सर्व समान असतात, ह्या तत्वालाच मुळी छेद देत त्यांचं ते जे विशेषाधिकाराचं पद आहे त्या पदाचा विचार तर सुप्रीम कोर्टाने केला नाही ना, आणि मग त्यांना अशा पद्धतीने जी सूट देण्यात आलेली आहे त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये तीव्र संताप आहे आणि अत्यंत निराशा आहे असं मी म्हणेन. कुठे ना कुठेतरी मोदी सरकारने दुसऱ्या कारकिर्दीमध्ये या भ्रष्ट नेत्यांवरती कडक कारवाई करावी अशी लोकांची एक अपेक्षा होती. त्या अपेक्षेनुसार काही ना काही पावलं टाकली गेली आणि केजरीवाल यांना अखेर तुरुंगात टाकलं गेलं. ह्याच्याबद्दल लोकांना हायसं वाटलं होतं, हा कुठेतरी न्याय मिळेल आमच्यावरती, जे सरकारी तिजोरी लुटून नेणारे लोक आहेत त्यांना कुठेतरी पायबंद बसावा ही सर्वसामान्य माणसाची कळकळीची इच्छा आहे. परंतु त्या सगळ्याला छेद देत सर्वोच्च न्यायालयाने मात्र केजरीवाल यांची सुटका केली आणि त्याचा जो धक्का आहे हा मानसिक धक्का फार मोठा आहे. असं म्हटलं जातं की केजरीवाल यांनी आणि त्यांचे जे तिथले सहकारी आहेत सौरभ भारद्वाज यांनी एक फार मोठं विधान केलंय आणि ते म्हणतात की ही सगळी निवडणूक जी आहे ती आम्ही पलटवून दाखवू म्हणून. आता गंमत अशी आहे की केजरीवाल यांना तीन फेऱ्या मिळणार आहेत आणि शेवटच्या तीन फेऱ्या वीस, पंचवीस मे आणि एक जून अशा या तीन तारखा ज्या आहेत त्याच्यामध्ये महत्वाच्या राज्यांमध्ये मतदान होणार आहे. राज्य महत्वाचे अशासाठी की ती आम आदमी पक्ष ज्याचे अध्यक्ष केजरीवाल आहेत त्यांच्यासाठी महत्वाची. एक म्हणजे दिल्लीमधल्या निवडणुका आहेत, मतदान आहे पंचवीस मेला, पंजाब राज्यामध्ये मतदान होणार आहे आणि हरियाणा राज्यामध्ये होणार आहे. हे तीन राज्य अशी आहेत की जिथे आपनी स्वतःचा प्रभाव यापूर्वी देखील दाखवलेला आहे आणि म्हणून तिन्ही राज्यांमध्ये आपण झंझावातासारखा प्रचार करू असं केजरीवालांनी सांगितलंय. त्यांनी तर म्हटलंय मी देशाच्या अन्य भागामध्ये सुद्धा जाणार आहे. तेव्हा बघावं लागेल, झारखंडमध्ये निवडणुका आहेत, पश्चिम बंगालमध्ये आहेत किंवा अन्य राज्यांमध्ये आहेत, यातल्या कुठल्या राज्यांपर्यंत केजरीवाल पोचतात याच्यावरती लोक आज नजर ठेवून असतील. दिल्लीमध्ये तर आम आदमी पक्षाचं सरकार आहे, त्यांचे जवळजवळ सदुसष्ट आमदार म्हणजे सत्तर पैकी सदुसष्ट इतकं नेत्रदीपक यश आम आदमी पक्षाला मिळालेलं होतं. तेव्हा साहजिकच तिथले आम आदमी पक्षाचा प्रभाव पडेल असं सगळेजण गृहीत धरतात. परंतु दोन हजार चौदा असेल किंवा एकोणीस असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाला काहीही यश इथे मिळालेलं नव्हतं. त्यांचा दुसरा जो प्रभाव क्षेत्र जे मानलं जातं ते हरियाणा. या हरियाणामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आम आदमी पक्षाचा प्रभाव जरूर आहे, परंतु आजच्या घडीला आपण जर का बघितलं तर गेल्या निवडणुकीमध्ये जिथे जिथे हरियाणामध्ये निवडणुका झाल्या तिथे तिथे भाजपला प्रचंड मताधिक्याने विजय मिळालेला होता. आणि हे जे मताधिक्य लाख मतांच्याही वरचं मताधिक्य असल्यामुळे त्याच्यावरती केजरीवाल असा किती प्रभाव पाडू शकतील हा एक प्रश्नचिन्ह आहे. तिसरं राज्य आहे ते अर्थात पंजाब, आणि पंजाबही महत्वाचं आहे कारण पंजाबमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाचं सरकार आहे. भगवंत सिंग मान हे तिथे मुख्यमंत्री आहेत. हेच भगवंत सिंग मान हे दोनदा केजरीवाल यांना तुरुंगातही भेटायला गेलेले होते. आणि मग मी एक त्याच्यावरती व्हिडिओ सुद्धा केलेला होता की पंजाबच्या आम आदमी पक्षामध्ये कशी सगळी चलबिचल चालू आहे आणि नेमकं काय घडणार आहे याच्याबद्दल एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. तर अशा ह्या पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचा प्रभाव काय पडू शकतो ही मात्र अत्यंत इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे. पंजाबच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की आजच्या घडीला भाजपने तीन मतदारसंघ जे आहेत त्याच्यासाठी काँग्रेसमधून आलेले तीन उमेदवार जे आहेत त्यांना तिकीटं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये मग लुधियाना असेल किंवा तुमचं पतियाळा असेल, असे ही जी तीन जलंधर असेल, या तीन मतदारसंघामध्ये काँग्रेसमधून आलेले उमेदवार भाजपने आपल्या निशाणीवरती उभे केलेले आहेत. तर होशियारपूर आणि गुरदासपूर हे जे दोन मतदारसंघ आहेत तिथे प्रथमपासून भाजपचा प्रभाव सतत राहिलेला आहे. त्याच्यामुळे एकंदरीत पाच मतदारसंघामध्ये भाजपचं स्थान जे आहे ते वरचढ झालेलं आहे असं मानलं जात होतं. आणि मग पंजाबमध्ये भाजप हा चांगलं यश मिळवून दाखवेल असं विधान प्रत्यक्ष प्रशांत किशोर यांनी सुद्धा केलेलं तुम्हाला आठवत असेल. ही जी बदललेली परिस्थिती आहे पंजाबमध्ये त्याच्यामध्ये केजरीवाल काय फरक करू शकतात हा प्रश्न असणार आहे. आणि हा प्रश्नाचा ज्या वेळेला आपण उत्तर द्यायचा विचार करतो त्यावेळेला मित्रांनो दोन गोष्टी बघितल्या पाहिजेत. एकंदरीतच केजरीवाल यांची प्रतिमा जी आहे ती मलिन झालेली आहे, डागाळलेली आहे. त्यांना न्यायालयाने प्रचारासाठी म्हणून मुभा दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर निवडणुकीमध्ये प्रचार करणं हा काही कोणाचा मूलभूत अधिकार नाहीये, कोणीही तो मान्य केलेला नाहीये. आणि मग तरी सुद्धा केजरीवालांना ही मुभा मिळाली, त्याच्याबद्दल जो संताप आहे तो संताप हा काही केवळ नॉन आम आदमी पक्षाचं सरकार असलेल्या राज्यात नव्हे तर त्यांच्या राज्यांमध्ये सुद्धा ही गोष्ट आहे. पंजाबमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाचं सरकार जरी असलं आणि तिथे त्यांनी निवडून आणलेली माणसं असली तरी सुद्धा एकंदरीतच स्थानिक जनता जी आहे तिला आपलं प्रतिनिधित्व प्रशासनामध्ये आहे असा अजूनही फील आलेला दिसत नाहीये. त्यामुळे आम आदमी पक्ष हा काही तिथे प्रचंड लोकप्रिय आहे, खास करून लोकसभेच्या निवडणुकीसाठी असं दृश्य अजिबात नाहीये. तेव्हा एकंदरीत तुम्ही जर का विचार केला तर अरविंद केजरीवाल यांना अशा प्रकारे मोकळं सोडून नेमकं हाती काय लागलं असा प्रश्न आपण विचारू शकतो. जेव्हा अं, त्याला म्हणतो आपण ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हणतात त्याला, की न्यायालयाने वाजवीपेक्षा जास्त खोलात जाऊन दखल घेत त्यांना आपण कसा न्याय देण्याचा प्रयत्न केलाय असं चित्र जरी उभं केलेलं असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात हे नाणं खोटं नाणं आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो केजरीवाल यांच्या पक्षाला अत्यंत मर्यादित प्रमाणामध्ये मिळेल असे आज चिन्ह आहेत. मग नेमका राजकीय परिणाम जो आहे तो या सगळ्या निर्णयांनी काय साधला गेला हा महत्वाचा प्रश्न ठरतो. तेव्हा तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल मित्रांनो, ह्या तीन फेऱ्या ज्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या फेऱ्या आहेत आणि ह्याच्यामध्ये भाजप जो आहे तो काही महत्वाच्या सीट्स वरती त्यांना लढा द्यायचा आहे. अशा वेळेला संपूर्ण लक्ष जे आहे ते माध्यमांचं केजरीवालांकडे केंद्रित झालेलं आहे आणि काँग्रेस पक्ष ज्याला खरं म्हणजे या कालावधीमध्ये कोणालाही वाटलं असेल की माध्यमांमधून आपल्यासाठी काही प्राधान्य असायला पाहिजे होतं प्रसिद्धीसाठी, ते प्रसिद्धीसाठीचं असलेलं प्राधान्य काँग्रेस पक्ष आज हरवून बसलेला आहे.
प्रत्येक माध्यमाला आज केजरीवाल रोज कुठे जातात, कुठे सभा घेतात, तिथे काय बोलतात ते लाईव्ह दाखवा, मग त्याच्यावर चर्चा घडवून आणा, त्यातले महत्वाचे मुद्दे काय, मोदी काय म्हणणार, भाजपची प्रतिक्रिया काय, केजरीवाल काय बोलतात, या सगळ्यामध्ये माध्यम रंगून जाणार आहेत, रंगून जाणार आहेत. आणि मग काँग्रेस ही बॅक सीट वरती गेली. खरं सांगायचं झालं तर काँग्रेसनी स्वतःला आपण भाजपचा मुख्य प्रतिस्पर्धी आहोत म्हणून प्रोजेक्ट केलेला आहे, पण प्रोजेक्ट करून उपयोग नसतो. आता पुढचे तीन आठवडे बातम्या ज्या आहेत त्या सगळ्या केजरीवालच्या भोवती फिरत्या राहणार आहेत आणि ह्याचा फायदा भाजपला मिळणार आहे. हा राजकीय फायदा जो आहे तो अतिशय महत्वाचा फायदा आहे. आता दुसरा फायदा काय आहे तो लक्षात घ्या की ह्या एकंदर सगळ्या प्रकारामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे लोक जनमत जे आहे ते प्रक्षुब्ध आहे. प्रक्षुब्ध कशासाठी आहे की एक तर सरकारला भ्रष्टाचारी लोकांवरती कारवाई करायची तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे गोळा करावे लागतात, त्याच्यामध्ये अनंत अडचणी येतात आणि या सगळ्या अडचणी पार करून जेव्हा तपास यंत्रणा असे पुरावे हाती घेतात आणि काहीतरी कारवाई करतात, त्याच्यामध्ये न्याय संस्था आडव्या येतात आणि अखेर जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनाच सूट मिळते, मोकळीक मिळते आणि ह्या तपास यंत्रणा ज्या आहेत त्या फिक्या पडतात, निस्तेज होतात. एखादा माणूस तिथे काम करणारा असेल तो खरं म्हणजे निराशाग्रस्त होऊन जाईल की अरे मी इतके सगळे प्रयत्न केले आणि सरते शेवटी माझ्या सगळ्या प्रयत्नांचं फळ काय, तर न्याय संस्थेने या माणसाला सोडून द्यावं. ही जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत वैफल्यग्रस्त बनवून सोडणारी आहे नागरिकांना आणि त्याचा फायदा जो आहे तो फायदा मोदींकडे झुकू शकतो की एक माणूस आहे की जो प्रयत्न करतोय भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी, परंतु त्याच्या मार्गामध्ये धोंडा कोणाच्या पडते, तो धोंडा टाकते न्यायसंस्था, धोंडा टाकते. तेव्हा सगळा जो दोष आहे ते खापर जे आहे ते न्यायसंस्थेवरती आज फुटणार आहे. एक लक्षात घ्या की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारच्या अनेक कामांमध्ये या न्यायव्यवस्थेने अनेक प्रकारे खोडे घालण्याचा प्रयत्न केलाय. त्यातला सर्वात मोठा खोडा आहे तो इलेक्टोरल बॉन्ड्सचा आहे. या निवडणुकीच्या आसपास बद्दल मी बोलते, त्याच्या आधीचे कित्येक निर्णय तुम्ही दाखवू शकाल, परंतु ज्याला म्हणतो आपण की पांढरा पैसा म्हणजे जो रेकॉर्डवर असलेला पैसा राजकीय पक्षांना मिळावा आणि त्या पक्षाचा हिशेब लागावा, निवडणूक कमिशनरला सुद्धा त्याच्यामध्ये जेव्हा चौकशी करायची तर त्याचा छडा लावण्यासाठी उपयुक्त अशा पद्धतीच्या उपाययोजना करता याव्यात अशा पद्धतीने इलेक्टोरल बॉन्ड काढलेले होते, परंतु ते सुद्धा रद्द झाले हे लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक वेळेला मोदी काहीतरी प्रयत्न करतात आणि तिथे कोणीतरी खोडा घालतो. ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम असेल किंवा हे जे एनजीओ टाईप लोक आहेत ते वकील तिथे जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचा युक्तिवाद करतात आणि कुठून ना कुठून तरी या पळवाटा शोधतात. ह्याच्याबद्दलची प्रचंड चीड जी आहे ती चीड जी आहे त्याच्यामुळे लोकमत हे मोदींच्या मागे एकवटायला लागणार आहे आणि त्याचा फायदा परत भाजपला मिळेल. हे सगळे राजकीय फायदे आहेत हे लक्षात घ्या. त्याचा मोजमाप जे आहे ते तुम्ही न्यायसंस्थेच्या द्वारे करू शकाल अशी परिस्थिती नाही, पण हे दोन जे महत्वाचे फायदे आहेत त्याचा लाभ भाजपला निश्चित मिळणार आहे. त्यामुळे जरी आपण म्हणू की केजरीवाल आज अत्यंत उत्साहाने बाहेर आलेत आणि मोठमोठी भाषणं करतायत, मोदींवरती हल्ले चढवतायत, ते हल्ले जितके चढवतील तेवढं चांगलं आहे, कारण मोदी एकाकी पडतात. मोदी एकाकी पडले, ते हतबल झाले, त्यांचे जे उपाययोजना आहेत त्या चालत नाहीत आणि हे अशा पद्धतीने खोडे घालणारी माणसं एकत्र आले म्हटलं की ह्याला म्हणतात व्हिक्टीमहूड. व्हिक्टीमहूड म्हणजे ज्याचा बळी जातो, जो माणूस संकटात सापडतो आणि तो खरोखरच आपल्यासाठी काहीतरी चांगलं काम करू बघतोय अशी जिथे भावना असते जनतेची आणि त्याला तुम्ही सापळ्यात अडकवायचा प्रयत्न करता तेव्हा त्या माणसाकडे सहानुभूती वळते. जी सहानुभूती मोदींनी त्यांच्या गुजरातच्या मुख्यमंत्री पदावर असताना अनुभवलेली आहे. सगळे विरोधक एकत्र येऊन त्यांच्यावरती हल्ले करत होते आणि हा माणूस बधत नव्हता. ह्याचं जे एक प्रचंड सहानुभूती मोदींकडे वळली, संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं, तीच परिस्थिती आज केजरीवाल यांनी अशा प्रकारे न्यायालयामधून ती ऑर्डर मिळवून निर्माण केलेली आहे, जी ज्याची खरी गरज नव्हती. त्यांना हे कळायला पाहिजे होतं की आपण आपल्या पक्षातर्फे अशा किती जागा फिरवू शकणार आहात तुम्ही, अशा किती जागा फिरवू शकणार आहात तुम्ही. मोदींना तानाशाह म्हटलं, हुकुमशाह म्हटलं म्हणून लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार आहेत अशी अजिबात परिस्थिती नाही. उलट पक्षी तुम्ही लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण करून दिलेली. तेव्हा एक लक्षात येईल, काही जण आरोप करतायत की असिस्टंट सॉलिसिटर जनरल असेल किंवा सरकार पक्षातर्फे kejriwal यांना जी सूट मिळालेली आहे, मुभा मिळालेली आहे, त्याला कडाडून विरोध झाला नाही न्यायालयात असं ज्यांना वाटतंय त्यांनी ह्याचा विचार करावा की अखेर या सगळ्याचा राजकीय फायदा जो आहे तो भाजपलाच मिळणार आहे. पुढच्या तीन फेऱ्या मित्रांनो लक्षात ठेवा की जर का मिळमिळीत झाल्या प्रचारासाठी तर मग पुन्हा एकदा मतदानाची टक्केवारी कमी होते, मतदारांचा उत्साह संपतो. हा काय आता मी नाही गेलं तरी चालणार आहे, सगळं होतच आहे, अशा ह्याच्यामध्ये निष्क्रिय होतात, उदासीन होतात, ती परिस्थिती राहणार नाही. kejriwal यांना आवेशात जाऊन प्रचार करावा लागले. त्यांनी कितीही पंजाबसाठी समजा प्रचार केला, हरियाणासाठी प्रचार केला तरी त्याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण देशाच्या राजकारणावरती पडणार आहेत, कारण माध्यम त्यांना तशा पद्धतीने पब्लिसिटी देणार आहे, प्रसिद्धी देणार आहे. तेव्हा निराश होऊ नका. हो, जरूर न्यायसंस्थेतर्फे हे जे पाऊल टाकलं गेलं त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये जितका क्षोभ आहे तोच माझ्या मनामध्ये आहे, परंतु मी त्याच्यामध्ये चांगलं काय घडलं ते बघते आहे, ते तुम्ही सुद्धा बघावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य सदैव माझ्यासोबत असू द्या. धन्यवाद.